पंचवीस जुलैपासून Shravan Mahina सुरू होणार आहे आणि Shravan Mahina सुरू होण्याआधी एक दिवस आधी येते ती आषाढी अमावस्या, जिला आपण दीप अमावस्या सुद्धा म्हणतात. यावर्षी दीप अमावस्या चोवीस जुलै या दिवशी आहे आणि याच दिवशी गुरु पुष्यामृत योग सुद्धा जुळून येत आहे. मित्रांनो, आषाढी जी अमावस्या असतात, जिला दीप अमावस्या म्हणतात, या दिवशी आपल्या घरातले सर्व दिवे, जेही दिवे आहेत जुने नवीन सर्व दिवे स्वच्छ करून त्यांना एका पाटावर चौरंगावर मांडून त्यांना प्रज्वलित केले जाते, त्यांचे पूजन केले जाते. हाच सण दीप अमावस्याच्या दिवशी साजरा केला जातो. मित्रांनो, दीप अमावस्याच्या दिवसापासून संपूर्ण Shravan Mahina म्हणजे दीप अमावस्यापासून चोवीस जुलैपासून श्रावण महिन्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत तीस दिवस तुम्हाला एक दिवा या दिशेला लावायचा आहे. हा नियम बनवून घ्या की चोवीस तारखेपासून संपूर्ण Shravan Mahina एक दिवा तुम्हाला या दिशेला लावायचा आहे. कारण घरात पैसा यायला पाहिजे, समृद्धी सुख यायला पाहिजे आणि जेही कामं आपले पूर्ण होत नव्हते ते कामं पूर्ण व्हायला पाहिजे, आपल्या इच्छापूर्ती व्हायला पाहिजे, घरातल्या लोकांचे मन प्रसन्न समाधान राहायला पाहिजे, घरात आनंद राहायला पाहिजे आणि घरात आरोग्य सगळ्यांची उत्तमाउत्तम राहायला पाहिजे. यासाठी हा दिवा तुम्हाला मनापासून श्रद्धेने विश्वासाने लावायचा आहे. रोज संध्याकाळी सात वाजेच्या आत, म्हणजे आपण देवाही देवपूजा करतो त्यावेळेस तुम्हाला हा दिवा घ्यायचा आहे आणि तो घराच्या बाहेर किंवा घराच्या आत उत्तर दिशेकडे ज्योत करून, दिव्याची जी ज्योत असते जिला आपण प्रज्वलित करतो ती ज्योत उत्तर दिशेकडे लावायची आहे. उत्तर दिशेकडे तोंड करून दिवा ठेवायचा आहे. एकतर घराच्या बाहेर लावला तरी चालेल किंवा देवघरातच उत्तर दिशेकडे फिरवून तो दिवा लावला तरी चालेल, कारण उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते आणि कुबेराच्या दिशेकडे जर हा दिवा आपण ज्योत करून लावला तर कुबेर महाराज आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपले सर्व जेही आर्थिक गोष्टी आहेत, समृद्धीच्या गोष्टी आहेत त्या सुटायला लागतात, त्यामध्ये भरभराट व्हायला लागते. म्हणून हा दिवा उत्तर दिशेकडे ज्योत करून तुम्ही नक्की लावा. ही माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.